येणाऱ्या काळातही संकल्प हिंदू राष्ट्र अभियान हिंदू हिताच्या माणसांच्या पाठीशी उभं राहील. सुरेश भाऊ, तुम्हाला मी विनंती करतो की आमच्या मंचावर कोणीच राजकीय व्यक्ती येत नाही, पण मग तुम्हाला विनंती करतो की हा हिंदू समाजाचे एक लाख पस्तीस हजार पाचशे चाळीस लोकांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही मंचावर या. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात सुरेश भाऊंचा सत्कार करूया. की सत्कार करायचा सत्कारासाठी. बोलो सियावर रामचंद्र की, महारुद्र हनुमान की. अरे जो हिंदू हित की बात करेगा, जो हिंदू हित की बात करेगा. बबलू, यानंतर
अभियान अंतर्गत चालणाऱ्या हनुमान चालीसाच्या एकशे चाळीस आठवडे झाले का?
एकशे चाळीस.
एकशे चाळीसवा आज हा हनुमान चालीसाचा कार्यक्रम आहे. खरं म्हणलं तर माझी बोलण्याची काही मनस्थिती नाही, परंतु मी कमलेश बोला सांगितलं होतं की मी काही बोलणार नाही, पण बाबाजीचा आदेश आला आणि बाबाजीचा आदेश माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे मी दोन मिनटं आपल्यासमोर बोलणार आहे. आपल्याला ही निवडणूक
पॉवर बँकची गाडी पण
ही कशी झाली, काय झाली आपल्याला सर्वांना माहिती आहे.
चालतं चालते
आणि अब्दुल सत्तार असेल त्यांच्या विरोधात
डायरेक्ट चार टक्क्यावरच होतं
आपण लढलो पाहिजे आणि कोणत्या मुद्द्यावर लढलो पाहिजे हे आपल्याला
डाटा.
काहीच कळालं नाही. मला सर्व लोकांचा आदर्श होता की ही निवडणूक तुम्ही हिंदुत्वावर लढा,
नाही ठेवलं.
परंतु माझं दुर्दैव आहे मी ही निवडणूक हिंदुत्वावर लढू शकलो नाही, कारण की ज्या पक्षाकडून मी उभा होतो त्या पक्षाचं तुम्हाला माहीत होतं कसे महाविकास आघाडी हे सर्व पक्षाची होती.
हम्म? अपडेट झालं वायफाय, कंपनी वायफाय शॉपमध्ये.
ही महाराष्ट्र जरी महाविकास आघाडी होती, पण सिल्लोडमध्ये कोणत्या कोणत्या आघाडीचे लोक माझ्यासोबत होते मलाच कळालं नाही. मलाच नाव घेता घेता इथला पेच पडायचा की कोणत्या पक्षाचं नाव घेतलं आणि कोणाचं आलं, कोणत्या संघटनेचं नाव घेतलं आणि कोणाचं आलं. त्याच्यामुळं हे होऊ शकलं नाही. मी कमलेश बुचा आणि सगळ्यांचा जर कधी म्हणणं ऐकलं असतं तर आज आमदार म्हणून तुमच्या समोर उभा राहिला असता असं मला वाटतं. परंतु त्यांचं ऐकलं नाही. वातावरणही तसं होतं की आपण तर बाकीच्या कोणाला नाव ठेवू शकत नाही महाराज, परंतु ह्या हिंदू राष्ट्र समितीच्या वतीने मी एकच विनंती करणार तुम्हाला की मला एका, मी आता जास्त याच्यात बोलू शकत नाही, हळूहळू बोलतो जरा, तुम्हाला असं वाटेल की याचं लयच पांगलं का केलं. पांगला तर खरंच, त्याच्याबद्दल काही शंका नाही. कहून की हिंदू धर्मात दोनदा बाळंतपण झाल्यानंतर बाईचे काय हाल होतात, माझं तर तिसऱ्यांदा झालं. हं त्याच्यामुळं माझे काय हाल असतील माझं मलाच माहिती आहे. खरं म्हणलं तर मी दोन दिवस एका खोलीत झोपून होतो. माझी राजकारण सोडण्याची मनस्थिती पूर्ण झाली होती. निवडणुकीत पडल्यानंतर, पराभव झाल्यानंतर जी आकडेवारी बघितली, जी आकडेवारी बघितली, गावातली आकडेवारी बघितली, सगळी बघितली. दोन दिवस मी माझ्या बेडरूममध्ये झोपून होतो. झोपेच्या गोळ्या घेतल्या, जास्त घेतल्या असता दिसलो बी नसतो, थोड्या थोड्या घेतल्या. परंतु वडिलांनी, माझ्या आईनी, माझ्या भावानी, परिवाराने मला सांगितलं की बाबा आज किती लोक भेटून गेले. मी दोन दिवस कोणालाच भेटलो नाही. तुम्हाला तुम्ही कोणी आले असेल याच्यातले तर मी दिसलोय नाही, भेटलोय नाही. आणि नंतर मग आई वडिलांनी मला सांगितलं, महाराज पण आले, कमलेशजी पण आले, सगळ्यांनी आले, फोन केले. जे ज्यांना मी मानत होतो त्यांनी मला फोन केले. तर ठीक आहे बाबा, तुझ्यासाठी ठीक आहे, पण ज्या एक लाख पस्तीस हजार लोकांनी तुला मतदान केलं, पाचशे चाळीस सोडून दिले साहेब मी, माझ्याकडून सोडून द्या. आता कोण सोडले तुम्ही ओळखून घ्या.
पाचशे चाळीस वर्षे मुद्दाम सोडून दिले. पाचशे चाळीस आपण हिंदूंना मतदान केले म्हणून राहिलो ना, तर मग एक लाख पस्तीस हजारांनाच म्हणा आपण, पाचशे चाळीस सोडून द्या. तुमच्या लक्षात आलं असेल सगळं. असं म्हणायला चालणं होतं आमच्या गावात तर झालं, पण बाबा तुम्ही कसं काय पूर्ण पूर्ण हिंदू म्हणून राहिले, बरोबर आहे का नाही? काही गावात दोन चार दोन चार पाच झालेच असतील. एक लाख पस्तीस हजार लोकांनी तुला मतदान केलं, निस्वार्थीपणे केलं आणि घरात झोपून जर राहिला तर कसं होईल? माझ्या आईवडिलाचं समजा पहिल्यापासून राजकारणात त्यांनी सांगितलं आणि मग मी घराच्या बाहेर निघून दौरा चालू केला. दौरा चालू केल्यानंतर मला इतका अनुभव आला की गावागावात गेल्यानंतर दोन दोन तास फुलं उधळू राहिले लोकले. या मोड्यासारख्या गावात तर मला रात्री फुलं उधळून सत्कार झाला. रात्री गेलो होतो मी. आज मुलींनी त्या पिंपळगाव जळकी घाट जळकी घाटच्या मुली मुलं शाळेत येतात जळ याला तळणीला, तर त्या कंडक्टर साहेबाला ड्रायव्हरला सांगितलं की आमच्या गावात सुरेश बनकर येऊ राहिले, तुम्ही गाडी थांबू नका, लवकर चला. आणि मी याच्यावर असताना केळगावला असताना व्हिडिओ कॉल केला, तुम्ही केव्हा येणार म्हणून. मुलींनी तिथं फुले उधळून माझा जो व्हिडिओ आहे तिथे फुले उधळून सत्कार केला. म्हणजे महाराज ह्या वेळेची निवडणूक अशी होती की बाबा सुरेश बनकर आणि मशाल ही निशाणी इथली पेटली होती की वयोवृद्ध तर होतेच, महिला तर होत्याच, पण शाळकरी मुलांना काही कळत नाही बिचाऱ्यांना. आमदार कशाला म्हणत्या, सरपंच कशाला म्हणत्या, आमदाराचं काय काम आहे. त्यांचंही म्हणणं होतं की आपला भाऊ निवडून आला पाहिजे. माझं दुर्दैव कसं समजत नाही मला, का माझ्या नशिबात नाही का काय नाही, मला काही कळत नाही. एवढं वातावरण असून सुद्धा मी निवडून येऊ शकलो नाही. कशामुळे आलो नाही मलाच कळलं नाही. आता हा हनुमंतच सांगतील एखाद्या वेळेस आपल्याला कोण निवडून नाही आला म्हणून. त्याच्यामुळं आपण जे मला सहकार्य केलं त्याबद्दल तर खरं म्हणलं तुमचे आभार मानले पाहिजे की तुम्ही मला रात्रंदिवस हे कार्यक्रम खरं म्हणलं तर
सोळा तारखेला शनिवारी, मागच्या शनिवारी.
मागच्या शनिवारी होता आणि बुधवारी मतदान होतं, पण मी यांना म्हटलो कमलेशजीला, अरे मला तर एका मौलाना आशीर्वाद दिले, आपण जर हा खरं कार्यक्रम घेतला तर बाकीचे मौलाना नाराज होतील, बरोबर आहे का नाही? पण ब मला काही कळालं नाही की मौलाना नाराजच आहे म्हणून आपल्याहून पहिल्यापासून. मला तेवढं निमित्त व्हायला नको की बाबा आम्ही तर तुम्हाला पाठिंबा दिला होता, आम्ही तर असं केलं होतं, असं झालं होतं, तसं झालं. त्यांच्या भाषाला चांगल्या राहत्या, हम तो ऐसे, हम तो वैसे, हम तो ऐसा.
तर त्यांनी पाठिंबा दिल्यानंतर मी म्हणलो जाऊ देवा आपण बैठका घ्या म्हणलं तुम्ही गावागावात जाऊन. मला वाटतं कमलेजीनं बैठक घेतल्या काही ठिकाणी, हां दोन तीन दिवस बैठक घेतली, इथले अर्धे अर्धे लोक, मी पण इथे एका बैठकीला उपस्थित होतो. मी समजून सांगलो होतो सगळ्यांना काय काय परिस्थिती ती. अशी निवडणूक झाली बाबाजी. परंतु कसं आहे, माझ्या तोंडातून एखादा शब्द निघून गेला तर आता व्हिडिओ कॅसेट वगैरे बंद करा दोन मिनटं. अभियान भैया आम्ही थोडं दुर्लक्ष होतं, आम्ही चूक आमची कबूल करतो. हे अभियान आपल्याला पूर्ण मतदारसंघात राबवायचं आहे आता. चांगलं कोणी काम होतं आणि हनुमान चालीसा वाचले जाते, पाप पुण्य पापच आहे ना, हे पुण्याचे ना, पाप थोडं होतं त्याच्यात. आपण सग पुन्हा एक जबाबदारी देणार आहे. ह्या महिन्याभरात एक खटका मिटवाय सगळा. आपले माणसं आहे, आपण हिंदू धर्माचे माणसं आहे, शंभर टक्के आमच्या कानावर ही गोष्टी टाकायचा. तुम्हाला विकासाच्या संदर्भात असतील, काही करायचं असेल, काही आपलं धर्माचं काम तर आपण केलंच पाहिजे ना, आमचं कर्तव्यच आहे ते. अरे आम्ही करोडो रुपये इकडे लोकांना वाटत फिरतो, बाकीचे लोक निवडणुकामध्ये मग आपल्या क-, याला करायला काय हरकत आहे आपल्याला, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं आम्ही तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहू यावेळेस, काही अडचण नाही आम्हाला. आम्ही सत्तेत असो, आम्ही आमदार असो नसो, काही असो, आम्ही भीक मागू लोकांकडे, पण तुमचे स्वप्न पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. फक्त आपलं तुम्ही जो माणूस, मी का होत नाही, मी जर वेगळ्या मार्गाने गेलो तर मला आता राजकीय बोलायचं आजचे दिवस सांगितले म्हणून बोलून टाकतो. सर्वांनी मला अशा मनापासून आभार मानतो की तुमच्यामुळं मला एक पस्तीसपर्यंत मी जाऊ शकलो, नाहीतर परिस्थिती ना. शेवटच्या दिवशी मला कळालं की कोण कोणाचे, आपले आपलेच राहतात, दुसऱ्याचे दुसरेच राहतात. झालो असेल तर मी एक परवापासून मी राजकारण सोडणार होतो महाराज, म्हणजे आता हनुमानासमोर सांगतो मी तुम्हाला. मला वाटलं लढवणं न लढवणं ते भाग वेगळा आहे, मी एखाद्या वेळेस निवडणूक लढवणार पण नाही कोणतीच, तो भाग वेगळा आहे. परंतु आपण आता समाजासाठी पूर्ण वेळ दिला पाहिजे आणि मी तुमच्यासोबत समाजकार्यासाठी पक्ष काय असेल ते वेगळा विषय आहे, पण समाजकार्यासाठी पूर्ण वेळ देणार आहे. तुमच्या ज्या समस्या असतील महाराज लोकांच्या, त्या आपण संचल आपण बसून आपल्या तालुक्याचे जे पांगलेला खेळ आहे ते चांगलं काम करायचं आहे. त्या चांगल्या कामासाठी महाराज ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या आपण निश्चितपणे करूया आणि आपल्या धर्मासाठी आपल्याला जे धर्म बाजूला चालला त्या एकत्रित आणण्यासाठी काम करूया. तुम्ही मला सहकार्य केलं, तुमचा आशीर्वाद दिला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद मानतो. मी मरेपर्यंत तुमच्यासोबत राहील असं तुम्हाला आश्वासन देतो. आणि मला खरं म्हटलं तर बोलायचंच नव्हतं, बोलता बोलता कमलेश बोला वाटलं असेल की कशाला बोलू दिलं या माणसाला, त्याच्यामुळं माझं जे थोडंसं वाकडं तिकडं भाषण झालं त्याला तुम्ही दाद दिली त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. तुमचे दहा पंधरा वीस मिनटं जास्त घेतले त्याच्याही म्हणतात जय श्रीराम, जय.
भाऊंचा विषय पण मारुतरायाचं काम करणारे लोक आहेत, हे करत राहतील. जास्तीत जास्त गावांमध्ये चालीसा पोहोचवणं, इथून समरसता मंत्र झाल्यानंतर हे ह्या कार्यक्रमाचा समारोप होईल. समरसता मंत्रापर्यंत थांबायचंय. एक काळजी घ्यायची आहे, इथं सगळ्यांसाठी महाप्रसादाची व्यवस्था आहे. आजूबाजूचे जे गाव आहेत, मोढा, वांगी, धानोरा, या गावातल्या लोकांनी पहिले बसू नका, दूरच्या गावातल्या लोकांना बसून जेवू घाला. एकदा सगळ्यांची व्यवस्था होऊ शकत नाही. थंडीचे टाइम आहे, जे मुलं जे धर्मसेवक मोटरसायकलवर आले असतील त्यांनी कृपया आरामानं व्यवस्थित जा. तुमच्यातला प्रत्येक माणूस, तुमच्यातला प्रत्येक मारुतीरायाचा अंश धर्मासाठी महत्वाचा आहे, धर्मजागृतीसाठी महत्वाचा आहे, धर्माच्या एकत्रीकरणासाठी महत्वाचा आहे. आपला परिवार आपल्यासोबत आहे. थंडी आहे, दमानं जा, आरामानं जा. समरसता मंत्र घेतोय, सगळ्यांनी हात जोडून बसायचं, एकाच मिनिटात समारोप होईल. ज्याला महाराजांजवळ भाऊंजवळ यायचं असेल त्यांनी यायचं, बाकीच्यांनी आजूबाजूच्या गावातल्यांनी स्वयंपाकाच्या व्यवस्थेकडे लक्ष द्यायचंय. हिंदवा सोदरा सर्वे न हिंदू पतितो भवे रक्षा मम धर्म समानता. भारत माता की जय. बोलो सियावर रामचंद्र की, महारुद्र हनुमान की, बोलो भारत माता की जय. श्री राम, जय श्री राम.